नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलं आहे का तुमच्यापैकी एखादा पुरुष स्त्रीच्या मनात असं काही गहस्थान निर्माण करतो की त्या स्त्रीच्या मनात त्याला असं काही अनोखं स्थान असतं मित्रांनो की त्याला ती कधीच विसरत नाही. ते नातं कितीही जुनं असो किंवा तुटलेलं, तुमच्यापैकी काही पुरुषांची आठवण स्त्रीच्या मनात सतत रेंगाळत का राहते? कधी ती त्याचा चेहरा आठवते तर कधी त्याचं शांत मन, काही सुरक्षित हास्य तर कधी त्याच्या बोलण्याची खास पद्धत आणि कधी त्याची एक छोटीशी कृती जी दिवसभर तिच्यासोबत राहते. ही एक आठवण फक्त डोक्यात नाही तर हृदयात घर करून राहते. आज मी तुम्हाला अशाच पुरुषांबद्दल सांगणार आहे जे स्त्रीच्या मनात त्या सात समुद्रा इतकं खोलवर ठसा उमटवतात. हेच पुरुष केवळ बाह्य रूपाने किंवा बोलण्याने नाही तर त्यांच्यात दडलेल्या एका अनोख्या स्पर्शाने स्त्रियांच्या हृदयाला आणि मनाला खोलवर भेटतात. मित्रांनो, या दहा गोष्टी आत्मसात करणं किंवा करणं हे साधं काम नाही किंवा कारण ते पुरुष स्वतः स्त्रीसाठी त्यांच्या आठवणीत गोड भाग असतात. त्यांच्या त्यांच्यामुळे स्त्रीला असं काही क्षणास काही क्षणासाठी जगाचा विसर पडतो. ती कधी हलकीच हसते तर कधी शब्दांशिवाय शांत होते तर कधी फक्त गो त्याच्या गोड स्मृतीतून हरवून जाते. म्हणून मित्रांनो, तयार व्हा या दहा कारणांसाठी ते जे तुम्हाला शिकवतील कसं स्त्रीच्या मनावर प्रेमाची खरी छाप सोडायची, ज्यामुळे स्त्री त्याच्या त्या पुरुषाला कधीच विसरू शकत नाही. मग सुरू करूया. नंबर एक, अचानक केलेला सुरक्षित स्पर्श. शांत संध्याकाळ आहे, तुम्ही दोघं एकत्र बसला आहात, ती तुमच्याशी गप्पा मारत आहे, बोलणं सुरू आहे, पण तिचं लक्ष तुमच्या शब्दांवर कमी आणि तुमच्या उपस्थितीवर जास्त आहे. तुमच्या दोघांमध्ये शब्दांचे पूल बांधलं जात आहे, पण एक अस्पष्ट भावनिक अंतरही आहे. नेमक्या त्या क्षणी अचानक तिच्या हातावर, खांद्यावर किंवा पाठीवर हलकासा सुरक्षित स्पर्श करता. हा स्पर्श काही मोठा जाहीर इशारा नसतो, कोणताही हेतू नसतो, तो फक्त एक छोटासा अनपेक्षित टच असतो. कदाचित बोलता बोलता सहजपणे केलेला किंवा तिला धीर देण्यासाठी काळजी करू नकोस, मी आहे ना, न बोलता सांगणारा हा स्पर्श खूप वेगळा असतो, कारण त्यात एक आपुलकी असते, जवळीक असते, एक गपचूप मेसेज दडलेला असतो, मी तुझ्या जवळ आहे, तू सुरक्षित आहेस. स्त्रियांच्या मनात अशा क्षणाचा फार खोलवर ठसा बनतो, कारण स्त्री बाहेरून कितीही स्ट्रॉंग असली तरी आतून ती तिच्या मनाला नेहमी त्या छोट्या तिच्या भावनिक असते. भावनिकरित्या जोडल्या गेल्याची, स्वीकारल्याची आणि स्वीकार स्वीकारतेची सुरक्षिततेची भावना हा तिला हवी असते. जेव्हा तुम्ही तिला न बोलता असा स्पर्श करताना तेव्हा तुम्ही एक भावनिक दुवा निर्माण करता जो तो शब्दांपेक्षा अधिक टिकाऊ असतो. एकदा का तिला असा स्पर्श मिळाला की तिला तो पुरुष, तो क्षण, ती ऊब आयुष्यभर आठवत राहते, कारण त्या क्षणी तिला काही वेळ स्पर्श असा साधा आणि शक्तिशाली वाटतो. त्या नात्याला तेव्हा एक वेगळी दिशा मिळते.
आणि जर हा छोटासा सुरक्षित स्पर्श स्त्रीच्या मनात एवढा खोल ठसा सोडू शकतो, तर फक्त नजरेतून दिलेला संवाद किती प्रभावी ठरू शकतो याचा विचार करा. म्हणूनच आपली दुसरी गोष्ट आहे डोळ्यांनी बोलणे. मित्रांनो, डोळ्यात खूप ताकद असते बरं का. डोळे शब्दांपेक्षा जास्त जास्त बोलतात. स्त्रीला नेहमी आठवण राहणारे पुरुष ते असेच असतात जे फक्त डोळ्यांनी तिला हजारो गोष्टी सांगत जातात. एक असा संवाद आहे ज्याच्या ज्यात आवाजाची गरज नसते, पण अर्थाची खोली खूप मोठी असते आणि तो स्वतः रोमॅन्टिक असतो. डोळे म्हणजे आत्म्याचा आरसा आणि जेव्हा दोन लोक केवळ नजरेतून बोलतात तेव्हा थेट आत्म्याशी संवाद साधतात. कल्पना करा, ती तुमच्यासोबत बाहेर डेटवर आहे किंवा तुम्ही दोघं पहिल्यांदा भेटला आहात. ती थोडीशी लाजत आहे किंवा खूपच काही सांगायचं आहे, पण शब्द सापडत नाहीत, काही बोलत नाही. ती फक्त तू तिच्याकडे तुम्ही फक्त पाहता आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून शांतपणे हसता. तो हसू, ती नजर जणू काही एका क्षणात तिला तुमच्या प्रेमाची आणि स्वीकृतीची खात्री पटवून देते. तो क्षण असतो जिथे तिला जाणवतं की या जगात कोणीतरी आहे जो तिच्या मनातल्या गोंधळाला, तिच्या उत्साहाला आणि तिच्या न बोललेल्या भावनांनाही शांतपणे वाचतोय. तुमची नजर तिला सांगते, मी तुला पूर्णपणे स्वीकारतो, तू जशी आहेस तशी मला आवडतेस. कधी गप्प बसून फक्त तिच्याकडे पाहणं, कधी दोघांच्या खास क्षणी नजर स्थिर ठेवून प्रेम व्यक्त करणं आणि कधी कधी डोळ्यांनी हळूच मी तुझ्या विचारात आहे सांगणं. हे सूक्ष्म हावभाव स्त्रीला कायम आठवण करून देतात, कारण अशा नजरा मनात कोरले जातात आणि वर्षानुवर्ष विसरता येत नाहीत. शब्द विसरले जातात, पण नजरेतून दिलेला आधार आणि प्रेम कधीच विसरता येत नाही. तो क्षण जिथे तुमची नजर तिला जगातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती असल्याचं जाणवून देते, तो क्षण ती आयुष्यभर जपते. आणि जर नजरेतून शब्द न बोलता भावना व्यक्त करता येऊ शकतात, तर याच भावनिक क्षणी छोट्या गुपित सरप्राईजची ताकद तुमच्या नात्यात कशी जादू करेल ते पाहूया. चला आपण तिसरी गोष्ट पण जाणून घेऊया. मित्रांनो, छोटे गुपित सरप्राईज. मोठ्या महागड्या वस्तू, भेटवस्तू ती सहज विसरू शकते, पण छोट्या अनपेक्षित सरप्राईज देणाऱ्या पुरुषांची तिला कायम आठवण राहते. हे असे सरप्राईज वस्तूंचे नसतात, तर विचारांचे आणि आपलेपणाचे असतात. याचा अर्थ आहे तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या छोट्या छोट्या आवडींना आणि दैनंदिन गरजांना किती महत्त्व देता. कल्पना करा, ती घरात काम करत असताना तुम्ही तिला न सांगता तिच्या आवडीचा खास आईस्क्रीमचा कप किंवा तिचा आवडता स्ट्रीट फूडचा पदार्थ घेऊन येता. अचानक तिच्या समोर येता किंवा असं काही होऊ शकतं, तुम्ही दोघे बाजारात जाता आणि ती एखाद्या दुकानात एक विशिष्ट रंगाची साडी, एखादा छानसा ड्रेस किंवा साधे इयरिंग्स खूप लक्ष देऊन पाहते आणि ती घेण्याचा विचार करत नाही, पण तिची आवड तुमच्या लक्षात येते. दुसऱ्या दिवशी तिला न सांगता तुझ्यासाठी काही खास अशी एक छोटी चिठ्ठी लिहून तुम्ही ती ती तिला सरप्राईज म्हणून देता. मित्रांनो, कधी तिचं मन थोडं उदास आहे, तुम्ही काहीही न बोलता तिच्यासाठी तिच्या आवडत्या फुलांचा छोटासा गुच्छ आणता किंवा कधी कामाच्या गडबडीत असताना अचानक पाठवलेला एखादा गोड मेसेज किंवा रात्रीच्या रात्री तिच्या डोळ्यात पाहून I love you म्हणणं हे खरंच खूप जादू करतं. अशा कृतीमध्ये केवळ प्रेम नसतं, तर एक प्रकारची सततची उपस्थिती दडलेली असते. हे एक लहान रोमॅन्टिक हावभाव स्त्रियांना खूप आवडतात, कारण ते दर्शवतात की तो पुरुष प्रत्येक क्षणी तिच्या विचारांमध्ये असतो. अशा वेळी तो केवळ प्रियकर, पती राहत नाही, तर तिच्या आयुष्यातील एक रोमॅन्सचा आणि जिव्हाळ्याचा स्रोत असतो. मित्रांनो, ज्याची आठवण ती कायम काढते. आणि जर हे रोमॅन्टिक सरप्राईज तिला इतके खास वाटू शकतात, तर हातात हात घालून चालण्याची साधी कृती कशी तिच्यासाठी अविस्मरणीय आठवण बनते हे जाणून घेऊया. चला आपली चौथी गोष्ट पाहूया. मित्रांनो, तिच्या हातात हात घालून चालणं. कधीकधी नात्याची सर्वात मोठी अभिव्यक्ती शब्दांऐवजी कृतीत असते. तिला नेहमी आठवण करून देणारा असाच एक क्षण म्हणजे सार्वजनिक ठिकाणी तिच्या हातात हात धरून चालणं. हाताला हात लावून चालणं ही काही मोठी गोष्ट वाटणार नाही, पण साध्या फिरण्याच्या वेळेस किंवा बाजारात गर्दीतून जाताना जेव्हा तुम्ही तिचा हात हलकेपणी घट्ट धरता, तेव्हा तो केवळ एक स्पर्श नसतो, हा छोटासा फिजिकल टच असतो. तितका रोमॅन्टिक आणि सुरक्षित असतो की तो तिला, त्या स्त्रीला कायम आठवतो. कारण एका कृतीत अनेक भावना दडलेल्या असतात. सुरक्षितता, जवळीक, अखंड प्रेमाची भावना. या कृतीतून तुम्हाला तिला सांगायचं असतं की जिथे कुठे तू जाशील, मी तिच्या सो मी तुझ्यासोबत आहे. रस्त्यावरून चालताना किंवा मित्रांमधून असताना तुमचा हात तिच्या हातात असणं तिला एक अदृश्य ताकद देतो. हा स्पर्श सार्वजनिक ठिकाणीही हक्काचं आपलं असल्याचं जाणवून देतो. हा क्षण ती आयुष्यभर ज जपत असते, कारण तिला मिळतो एक भावनिक आधार आणि एक शांत वचन की आम्ही दोघे एक प्रवासात आहोत. आणि जर एक हात धरल्याने इतकी सुरक्षितता, जवळीक निर्माण होते, तर तिच्या आवडीच्या गोष्टींमध्ये उत्साह दाखवण्याची शक्ती तुमच्या नात्याला किती खोलवर घेऊन जाते. म्हणूनच पाचवी गोष्ट आहे नंबर पाच, तिच्या आकांक्षामधून मनापासून सामील होणं. स्त्रीच्या ज्या पुरुषाला आयुष्यभर आठवते तो केवळ तिच्या बोलण्याला कान देणारा नसतो, तर तो असतो तिच्या आवडीच्या जगात मनापासून सामील होतो आणि तिच्या आकांक्षांना प्रोत्साहन देतो. ती जेव्हा तिच्या करिअरमधल्या एखाद्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल, एखादा छंद किंवा भविष्यातील ध्येयाबद्दल बोलत असते, उत्साहाने बोलते आणि ती तिची अपेक्षा नसते की तुम्ही लगेच त्या लगेच तज्ज्ञ बनावं.
तिची अपेक्षा असते की तुम्ही त्यात उत्साह दाखवावा, मनापासून प्रश्न विचारावेत आणि तिच्या दृष्टिकोनाला महत्त्व द्यावं. जेव्हा तुम्ही उत्साहाने म्हणता, अरे वा, मला खात्री आहे तू हे करू शकतेस, किंवा चल याबद्दल आपण याबद्दल एक अजून रिसर्च करूयात, जेव्हा तिला वाटतं हा माझा पॅशनमध्ये जेन्युइन इंटरेस्ट दाखवतोय, ही भावना खूप महत्त्वाची असते. यामुळे तिला जाणवतं की तुम्ही केवळ एक जीवनसाथी नाही तर तिचे शौक आणि ध्येय शेअर करणारा एक उत्तम आधार आहात. जेव्हा तुम्ही तिच्या ध्येयांचा आधार करताना आणि त्यात सामील होता तेव्हा ती विषय शेअर करते नाही तर स्वतःचा एक महत्त्वाचा भाग तुमच्यासोबत ती शेअर करते. मित्रांनो, हे भावनिक कनेक्शन स्त्री कधीच विसरू शकत नाही. मित्रांनो, आणि जर तिच्या ध्येयात सामील होऊन तुमच्या प्रेमाचा स्पर्श दिला तर जाणवतो ती अचानक धीर देणारी मिठी देणे, ती साधी कृती तिच्यावर किती खोलवर भावनिक प्रभाव टाकते ते पाहूया. नंबर सहा, अचानक मिठी देणं. काही वेळा जगातल्या सर्व समस्यांवर एकच उपाय असतो, तो म्हणजे मिठी. आणि जो पुरुष अचानक न बोलता मिठी देऊन सर्व गोष्टी हलक्या करतो ना, तो स्त्रीच्या आठवणीमध्ये कायम असतो. ही मिठी रोमॅन्टिक भेट नसते तर ती भावनिक आधार देणारी आणि सुरक्षित वाटणारी. कल्पना करा, ती एखाद्या तणावाच्या, निराशाजनक किंवा गंभीर क्षणी आहे, कामात खूप मोठी समस्या आली आहे किंवा एखाद्या गोष्टीमुळे ती निराश झाली आहे. ती काही बोलण्याआधीच तुम्ही जवळ येता आणि शांतपणे तिला मिठी देता किंवा कोणताही उपदेश नाही, कोणतेही प्रश्न नाही, फक्त एक उबदार मिठी आणि तुमच्या हृदयाच्या ठोक्यांचा आवाज हा खूप शक्तिशाली असतो. जेव्हा ती मिठीतून तिला असुरक्षिततेतून मात करण्यासाठी ताकद मिळते. यातून तुम्हाला तिला सांगायचं असतं की तुला जे काही वाटत असेल ते ठीक आहे, मी इथे आहे आणि आपण एकत्र आहे, हे पार पाडू. ही मिठी तिला स्वीकृती आणि सुरक्षिततेची भावना देते, जी तिला सर्वात जास्त हवी असते. ही मिठी तिच्या मनातल्या जखमांवर फुंकर घालते आणि म्हणूनच मिठी देणारा तो क्षण आणि तो पुरुष तिच्या आठवणीमध्ये वर्षानुवर्ष कायम राहतो. आणि जर ही एक साधी मिठी तिच्यासाठी इतकी शक्तिशाली ठरते तर तुमच्या शांत आणि स्थिर राहण्याच्या स्वभावात स्त्रीच्या आठवणीमध्ये घर करण्याची ताकद कशी दडलेली आहे. म्हणूनच नंबर सात, हसन हसतमुख आणि हलका फुलका राहतो. आयुष्यात समस्या, ताणतणाव नेहमीच असतात. अशा वेळी स्त्रीला नेहमी आठवण येते तो पुरुष जो शांत, हसमुख, हलका फुलका राहतो. तुमचं हसणं, तुमची सकारात्मकता तिच्यासाठी जणू तणाव कमी करणारी थेरपी असते. बाहेरच्या जगातून किंवा घरच्या जबाबदाऱ्यातून आलेल्या ताण तिच्यासाठी चेहऱ्यावर असताना तुमच्या चेहऱ्यावरचं शांत आणि उत्साही हास्य पाहून तिच्या दिवसभराचा ताण कुठच्या कुठे पळून जातो. जो पुरुष तिच्या छोट्या गोष्टीत आनंद देतो, प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक बाजू पाहतो आणि इतरांनाही हसायला लावतो, त्यांच्यासोबत राहणं सहज सहज आणि आनंददायी वाटतं. तुम्ही नात्यातील उत्साह, चैतन्य टिकवून ठेवता. स्त्रियांना अशा पुरुषांची आठवण येते कारण ते त्या त्यांना जड आणि गंभीर आयुष्यातून बाहेर सु- काढून सुखाची आणि हलकी फुलकी बाजू दाखवतात. तुमच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण तिला एक सकारात्मक ऊर्जा देऊन जातो आणि तो क्षण ती आयुष्यभर जपते. तिच्या अस्तित्व नंबर आठ, तिच्या अस्तित्वाचा आणि निर्णयांचा आदर करतो. स्त्रीला आयुष्यभर आठवण राहतो तो पुरुष जो तिला केवळ प्रेम देत नाही, तर तिच्यासोबत स्वतःच्या अस्तित्वाचा आणि तिच्या मतांचा, निर्णयांचा मनापासून आदर करतो. तिच्या आणि तिचं पूर्ण स्वातंत्र्य देतो. कल्पना करा, ती तिच्या करिअरबद्दल किंवा कुटुंबाबद्दल एखादा महत्त्वाचा निर्णय घेत आहे. अशा वेळी तुम्ही तिच्यावर दबाव टाकत नाही, तिच्या मतांना कमी लेखत नाही किंवा माझं ऐकून घे अशी कठोर भूमिका घेत नाही. त्याऐवजी तुम्ही तिचा आदर करता, तिला आधार देता आणि तिला तिच्या चुकांमधून शिकण्याचं स्वातंत्र्य देखील देता. जो पुरुष तिला तिच्या आवडीचे कपडे निवडण्याचा, तिच्या मित्रमैत्रिणींना भेटण्याचे किंवा तिच्या ध्येयासाठी स्वतःचा वेळ देण्याचे स्वातंत्र्य देतो, तो तिला जाणवून देतो की तू माझ्या आयुष्याचा भाग आहेस, पण तू एक स्वतंत्र व्यक्ती देखील आहेस. हा आदर आणि स्वातंत्र्य ती स्त्रीला आत्मविश्वास आणि सुरक्षितता देते. तो पुरुष तिच्यासाठी केवळ प्रियकर पती राहत नाही, तर तिच्या आत्मविश्वासाचा आणि आत्मसन्मानाचा स्रोत बनतो. या अमूल्य भेटीमुळे पुरुषाला कधीच ती विसरू शकत नाही. आणि जर तुमच्या या आदराने तिला इतकी सुरक्षितता दिली तर शेवटची आणि खास गोष्ट म्हणजे तिच्यासोबत असताना दाखवलेला खरा निर्भीडपणा. मित्रांनो, तिच्या आठवणीत किती खोलवर कोरला जातो ते तुम्हाला आज समजेल, आता समजेल. म्हणूनच ही गोष्ट आहे नववी, फक्त तिच्या तिच्यासोबत असताना. मित्रांनो, स्त्री ज्या पुरुषाला आयुष्यभर आठवते ना, तो पुरुष असा असतो जो फक्त तिच्यासोबत असताना जसा आहे तसा राहतो. इतरांसमोर कितीही प्रोफेशनल, गंभीर किंवा परफेक्ट असला तरी जेव्हा तो तिच्यासोबत असतो तेव्हा तो खरा, निर्भीड, प्रेमळ आणि भावनिक भावनात्मकरित्या संवेदनशील असतो. तो कोणत्याही प्रकारचा दिखावा न करता आपल्या भावना मोकळेपणाने तो व्यक्त करतो. तीच असते जिच्यासमोर तो आपले सगळे वेडेपणे, लहानपणीचे किस्से, असुरक्षितता आणि आपली बालिश बाजू उघड करतो. हा पुरुष स्वतःच्या भावना लपवत नाही, तो तिच्यासमोर मनमोकळा होतो आणि आपले सगळे वीक पॉईंट्स विश्वासाने दाखवतो. स्त्रीला हा खरा नॅचरल सेल्फ खूप आठवतो, कारण इतर कुणासमोर नाही तो तसा नसतो. जर ती जाणते की त्याने ही सर्वात खास नाजूक बाजू केवळ तिच्यासाठी राखून ठेवली आहे. ही भावना अधिकार, जवळीक आणि खोलवर विश्वास निर्माण करते. त्याचा हा मुक्त आणि खरा निर्भीडपणा तिला खूप आवडतो, कारण यामुळे त्याच्या नात्यात खोलवर विश्वास आणि अद्वितीय मैत्री निर्माण होते. हा खरा तो आयुष्यभर जपते आणि म्हणूनच पुरुष तिच्या आठवणीमध्ये कायम राहतो.
आता शेवटची अंतिम गोष्ट आहे नंबर दहा, लहान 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 क्षण जपतो. स्त्रीच्या आठवणीत कायम राहतो तो पुरुष जो तिच्या आयुष्यातील रोमॅन्टिक आणि महत्त्वाच्या क्षणांना स्वतःच्या मनात जपून ठेवतो. हे क्षण लक्षात ठेवणं म्हणजे केवळ चांगली आठवणीत आठवण शक्ती नसते, तर तिच्या भावनांना दिलेलं एक सर्वोच्च प्राधान्य. तिचा पहिला वाढदिवस मित्रांनो, पहि तुम्ही भेटल्यानंतरच तुम्ही पहिली भेट, तिचं आवडतं फूड, तिचं आवडतं गाणं किंवा एखादी गोष्ट जी तिने उत्साहाने तुमच्यासोबत शेअर केली होती, हे सगळं पुरुष मनात जपतो. आणि विशेष म्हणजे तो क्षण साठत नाही, तर मित्रांनो ते क्षण योग्य वेळी तिला सरप्राईज म्हणून देण्यासाठी वापरता. जेव्हा तो विचारात विचारही करत नाही तेव्हा तो तिचा वाढदिवस किंवा तुमच्या पहिल्या भेटीची तारीख एक खास मेसेज किंवा लहान गिफ्ट देऊन जाते मित्रांनो, किंवा अचानक तिचं आवडतं गाणं ऐकवतो. या कृतीतून तिला जाणवतं की तुम्ही केवळ तिच्यासाठी सोबत नाही तर तिच्या संपूर्ण प्रवासात आहात. या छोट्या कृतीमुळे तुम्ही तिचं हृदय जिंकता आणि तो पुरुष तिच्यासाठी जवळजवळ प्रियकर राहत नाही, तर तू तिच्या गोष्टी त्या आठवणीत राहतात. रोमॅन्टिक आधारस्तंभ बनतो. हा पुरुष स्त्रीला आयुष्यभर आठवतो. मित्रांनो, आज आपण पाहिलं की स्त्रियांच्या मनात कायम आठवणीत राहण्याची ताकद केवळ बाह्यरूपात किंवा पैशात नसते, तर ती तुमच्या सूक्ष्म कृतीत, तुमच्या विचारात आणि तुमच्या भावनांमध्ये छोट्या छोट्या क्षणात दडलेली आहे. एक लहान सुरक्षित स्पर्श, एक प्रामाणिक ऐकणं, तिला दिलेला आधार, तिचं स्वातंत्र्य जपणं आणि विचाराने केलेले खास क्षण हेच त्या आठवणीत बनतात जे वर्षानुवर्ष स्त्रियांच्या मनात घर करून राहतात. म्हणूनच लक्षात ठेवा, तुमच्या नात्यातील साधेपणा हे पण खरे भाव हावभाव खूप महत्त्वाचे असतात. मित्रांनो, त्यांना कधीही कमी समजू नका, कारण छोटे क्षण स्त्रिया हृदय खोलवर ठसा सोडतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते. मित्रांनो, असाच प्रेम राहू द्या.